या हदगाव, किनवट, हिमायतनगर, माहूरमध्ये कापसाची एक जात, तीन जाती फार चालल्या ब्लॅकमध्ये. त्या जातीचं नाव आहे महिकोमची बाउन्सर आणि अजितची 5 आणि 155 नंबर. हे ब्लॅकमध्ये चालले जाती. या जाती घ्यायच्या नाही. जे जाती महागल्या कशामुळं? प्रचार झाला जास्त आपल्याकडून. फार अजितचं मस्त आहे, बेस्ट आहे. हे शेतकरी म्हणला की 10 जणायला म्हणते 155 नंबर चांगला आहे, बाउन्सर चांगला आहे. ते प्रचार झाला, ब्लॅकमध्ये चालू आहे. दुसऱ्याची जाती 50-100 प्रकारची बीटी. फक्त हे घ्यायचं की आपली कुपटीमधली जमीन कशी आहे, हलकी ती मध्यम, त्यासाठी जाती आहे, त्या जातीची निवड करा. बोंड मोठी असलेली जात करा, कारण लहान बोंड कापसा असले की मजूर वेचायला येत नाहीत. नंबर 3, पुनर्बहार पाहिजे कापसामध्ये. एकदा बहार गेलं की पुनर्बहार आणि कीट रोगाला प्रतिकार. कापसासाठी चांगलं खत आहे 10-26-26. सोयाबीन, कापूस आणि हळद हे सगळे पिकं 15 जुलैपर्यंत तुम्ही लागवड करू शकता. 15 जुलै, 15 जुलैच्या नंतर हे पिकं आपल्या हातातून जातात. फक्त एक पीक राहते तूर आणि एरंडी. मूग तर अगोदरच संपते. 20-25 जून झालं की मुगाचा उतारा कमी होऊन जाते. आता शेवटचं पीक आहे. आता कापसाच्या बाबतीत एक सांगायचं, आता तुम्ही दोघेही जागृत आहात पाटील साहेब, या तालुक्यातले प्रमुख आहात, या भागातले. HTBT नावाचं कापसाचे, पत्रकार साहेब, तुम्ही याच्यावर निवेदन द्या. मी आता सरपंचाला असं आवाहन करायलो प्रत्येक गावात, तुम्ही मी जे वाक्य बोलालो किंवा आम्ही शास्त्रज्ञ किंवा वासू सर, हे लाऊडस्पीकरमध्ये दररोज रेकॉर्ड करून अनाऊन्सच करा. सकाळी आणि संध्याकाळी. जशी गाथा राहते की नाही आपलं हरिपाठ, 100 वेळेस डोक्यावर पडलं पाठच होऊन जाते. आता या कापसामध्ये HTBT नावाचा कापूस आलाय गुजरातमधून आपल्याकडे. आणि ते एजंट ज्यावेळेस कुणी गावामध्ये कुणी नसते त्यावेळेस पॉकेट विकायले, काही दुकानदार सुद्धा विकायले. काल पकडले हिमायतनगरमध्ये 1000 पॉकेट विकलेलं. पकडलं म्हणजे अजून कारवाई त्याच्यावर काही झाली नाही. आता HTBT कापसाला सरकारची मान्यता नाही. त्या शास्त्रज्ञाचं असं म्हणणं आहे, व्यापाऱ्याचं कोणी काढलेल्या, की एक कापूस लावला की अर्धा ते 1 फुटामध्ये तण येत नाही. Herbicide tolerant BT cotton हे कापूस बनावट आहे, सरकारची याला परवानगी नाही. जर तुम्ही कुपटीमध्ये आणून लावले पाकिट, कोणी शेजारी आपल्या यशोगाथा सांगणार, यशोगाथा सांगतात काही शेतकरी, पण असे जे लागवड केले, गांजा लागवड केली, कुठं एखादं दुसरंच पीक आणून लागवड केलं, दुसरी जात आणून लागवड केली, ती हळूच सांगतात. आणि फेल गेलेल्या गोष्टी जास्त सांगतात. जिथं आपलं नुकसान झालं ते गोष्ट सांगताना फार त्यांना आनंद होते. जर चुकीनं हे गोष्टी लावलात तुम्ही HTBT, collector साहेबांना कळालं तर या TOला फोन येऊन तुम्हाला अटक करण्याचे आदेश आहे. आता सोयाबीन संपलं, कापूस संपलं, शेवटचं हळद. हळद 15 जुलैपर्यंत लागवड करू शकता. हलक्या मध्यम जमिनीमध्ये करू शकता. चिबाड जमिनीमध्ये सुद्धा हळदीची लागवड करू शकता. चून खडीयुक्त मातीमध्ये हळद लागवड करू नका. हळद लागवडीसाठी सेंद्रिय खत, शेणखत भरपूर लागते. बेड 4 फूटचा मारायचा. 4 फूटचा बेड मारताना 3 पोते सिंगल सुपर फॉस्फेट, एक पोटॅश, एक युरिया, 70 किलो लिंबोळी पेंड एकत्र करून रोटर मारून ट्रायकोडर्मा मेटॅरिझम हे खत, मेटॅरिझम जर उन्नी असेल उन्नी तर मेटॅरिझम एकरी 3 किलो, ट्रायकोडर्मा मर लागू नये म्हणून बेड मारल्यानंतर बेडवर 2 ओळी हळदीच्या लावायच्या. हळदीचं बेणं लागवड करत असाल, शेंग असेल एकरी 7 क्विंटल लागते, बंडा असेल तर एकरी 11 क्विंटल लागतो. हे हळदीचे सगळे निविष्ठा क्विनॉलफॉस आणि कार्बेन्डेझिन मॅन्कोझेब नावाच्या औषधामध्ये 15 मिनिटं बुडवायचं आणि हळदीची लागवड करायची. हळद लागवड केल्या की 12 ते 15 दिवसात वर येते. हळदीमध्ये लागवड केलेल्या तिसऱ्या दिवशी ॲट्राझिन नावाचं तणनाशक मारायचं. 9व्या दिवशी ग्लायफोसेट नावाचं तणनाशक मारायचं. आंतरपीक म्हणून तूर, मूग, उडीद, सोयाबीन कुठले पिकं घेऊ शकता. हळद एकदा वर आली की कुठलंही तणनाशक मारायचं नाही. आणि हळदीमध्ये मातीची भर देणं, माती चढवणं अत्यंत आवश्यक असते. त्याच्यावर तुमचं उत्पन्न अवलंबून आहे. जर हळदीचे कंद उघडे राहिले, सूर्यप्रकाश पडला, हळद पिवळी व्हायला सुरुवात होते, कंद नासतात, कुजतात. तर माझ्या मते पहिल्या दिवशी एवढं जेवण तुम्हाला बस झालं. जास्त दिलं तर अजीर्ण होईल.
म्हणजे साहेब, आता हळद जे आहे ना, एक ट्रॅक्टर.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.